नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींनो सावधान व्हा. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. खात्यातून पैसे वापस जाणार आहेत. या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, काय आहे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया कोणत्या लाडक्या बहिणीचे पैसे वापस जायला सुरू झालेले आहेत. व्हिडिओला सुरू करूया. लाडकी बहीण योजना, ज्यांनी बोगसगिरी करून लाडकी बहीण योजनेचे पैसे उचलले त्यांच्या खात्यावर शासकीय व्यवहार होणार नाही, अशी माहिती महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, काय आहे अपडेट पहा. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून स्त्रियाऐवजी पुरुषांनीच पैसे उचललेले आहेत. एक किंवा एकापेक्षा जास्त अर्ज केलेले जे पुरुष आहेत त्यांचा हा प्रकार उघड पडलेला आहे. असे प्रकार रोखण्यासाठी राज्य शासनाने कठोर पाऊल उचलले असून अशा लोकांच्या बँक खात्यावर कारवाई होणार आहे. एका व्यक्तीने लाडकी बहीण योजनेचे अडोतीस अर्ज भरून पैसे उचलल्याचा प्रकार दोन दिवसांपूर्वी उघड झालेला आहे. राज्यातील महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे एका व्यक्तीने अडोतीस अर्ज भरलेत आणि पैसेही काढून घेतले आहेत. त्यामुळे संबंधित बँकांना याबाबत कळवून पैसे परत मिळवायचे आदेश देखील दिले आहेत. तसेच अशा प्रकारे फसवणूक करणाऱ्या बँक खाते सील केले जाणार आहेत. त्या खात्याशी कोणत्याही शासकीय व्यवहार केला जाणार नाही. येत्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये व्हेरिफिकेशन केले जाईल. पंचवीस तारखेपासून जे पैसे मिळत आहेत त्या महिलांना पहिले दोन महिन्याचे अर्ज केले होते त्यांना दिले जात आहेत. म्हणजे की मित्रांनो, पंधरा ते वीस दिवसामध्ये व्हेरिफिकेशन पूर्ण होईल. यामध्ये जे लोक बोगस आहेत, ज्या लोकांनी बोगसगिरी केली आहे अशा लोकांना बाहेर काढून पंचवीस तारखेपासून ज्या महिलांनी पात्र महिलांनी फॉर्म भरले आहेत त्या महिलांना दोन महिन्याचे पैसे खात्यावर पडणार आहेत. या संदर्भात लाडकी बहीण योजनेसाठी दोन कोटीपेक्षा जास्त अर्ज आले आहेत. त्या अर्जाची छाननी केली जात आहे. चौकशीत ज्या नागरिकांचे दुसरे आधार कार्ड वापरून लाभ घेतला असेल अशा व्यक्तीवरती कठोर कारवाईही केली जाणार आहे. मित्रांनो, ज्यांनी डबल डबल आधार कार्ड वापरून या योजनेचा लाभ घेतला आहे अशाही व्यक्तीवरती कारवाई केली जाणार आहे.
मित्रांनो, ही होती अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात. ज्या महिलांनी बोगसगिरी करून पैसे घेतले आहेत त्यांचे पैसे वापस जाणार आहेत आणि त्यांना इथून पुढे कुठलाही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, तुमचे काही या संदर्भात प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकता. आम्ही त्या संदर्भात तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.